नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील पारू मालिका प्रेक्षकांची आवडती आहे. मात्र या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक दुःखद बातमी समोर येत आहे. मालिकेमधून लोकप्रिय पात्राने एक्झिट घेतली आहे. पारू या मालिकेत सयाजी या भूमिकेत दिसत असलेले अभिनेते सुनील बर्वे यांनी मालिकेतून एक्झिट घेतली. अहिल्याचा भाऊ आणि प्रियाचे वडील या भूमिकेतून ते प्रेक्षकांचे मनोरंजन करीत आहे. सयाजी असे त्यांच्या भूमिकेचे नाव आहे. सयाजी जरी प्रियाचे वडील असले तरी ते पारूला देखील त्यांची मुलगी मानतात. तिच्यावर ते मुलीप्रमाणे प्रेम करतात. तिचे भले व्हावे यासाठी ते प्रयत्न करत दिसतात. आता सुनील बर्वे यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत मालिकेतील कलाकारांचे कौतुक केले आहे. त्यांनी मुग्धा कर्णिक, पूर्वा शिंदे, संजना काळे, शरयू सोनवणे, प्रसाद जवादे, अमृता देशमुख यांच्याबरोबर काही फोटो शेअर केले आहे. हे फोटो शेअर करताना त्यांनी लिहिले, या सगळ्या सुंदर कलाकारांसोबत मी पहिल्यांदा काम केलं, मला खूप आवडलं, त्यांचं मला माहीत नाही. तसेच त्यांनी कलाकारांना टॅग देखील केले. आता त्यांच्या या पोस्टवर अनेक कलाकारांनी कमेंट करत त्यांच्या भावना व्यक्त केल्या आहेत. कलाकारांसोबतच चाहत्यांनी देखील सुनील बर्वे यांचे कौतुक केले आहे. मात्र त्यांच्या या पोस्टनंतर पारू मालिकेतून ते एक्झिट घेत आहे का असा प्रश्न चाहत्यांमध्ये उपस्थित झाला आहे आणि चाहत्यांना धक्का देखील बसत आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.